तुम्ही बघू शकता मित्रांनो, 2 दिवस झालं मुसळधार पाऊस चालू आहे, जरा बी बंद नाही. बघा, रोडवर पाणी आलेलं आहे. गंधोरा गाव बघा, वरून तळ्यात पाणी आलेलं आहे, फुल पाणी आहे. 2 दिवस झालं पाऊस चालू आहे, कालच्यापासून पाऊस चालू आहे, अजून बी चालूच आहे पाऊस. हे बघा, हे सिमेंट रोड आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, हे सिमेंट रोड आहे, या सिमेंट रोडवरून पाणी इकडं पलीकडे जात आहे. हे बघा, बघून घ्या. हे बघा, पाणी कुठून येत आहे मित्रांनो. हे बघा, हे सिमेंट रोड बघू शकता मित्रांनो, रोडवर पाणी आलेलं आहे, भरपूर पाणी आलेलं आहे. बघू शकता, हे बघा, मी पाण्यातून जात आहे. बघा शकता, बघा, हे घ्या पाणी. बघा, बघा मित्रांनो, पाणी कसं येत आहे, भरपूर पाणी येत आहे. फुल पाणी, फुल पाऊस. 2 दिवस झाल्या, 2 दिवस झाले फुल पाऊस आहे. बघा, रोडवर पाणी आलेलं आहे, जोरदार पाऊस आहे, मुसळधार पाऊस 2 दिवस झाले. हे गावात जायचा रोड आहे आमचा. हे पाणी बोरी नदीला जात आहे, नळदुर्ग बोरी धरण. हे वरून तळ्यात पाणी येत आहे, भरपूर फुल भरलेलं आहे तळं. तुम्ही बघू शकता पाणी किती स्पीडने येत आहे. बघा मित्रांनो, मी पाण्यामध्ये थांबलेलो आहे सध्या. हे बघा, फुल फुल पाणी, पाऊस फुल. बघू शकता पाणी किती जोरात चालू आहे. बघू शकता मित्रांनो, फुल पाणी आहे. 2 दिवस झालं मुसळधार पाऊस चालू आहे, अजून पाऊस चालूच आहे. हे बघू शकता, पाऊस चालू आहे, ढगारा ढग बघू शकता, पाऊस चालू अजून आहे. 2 दिवस झालं फुल पाऊस आहे. हे बघा, पाणी बघा किती स्पीडनं जात आहे. सिमेंट रोडहून पलीकडे पाणी जात आहे. बघू शकता मित्रांनो, हे बघा, वला दुष्काळ आहे. बघू शकता मित्रांनो, बघा फुल पाणी आहे, फुल पाऊस. कशी गाडी चालवावं असल्यातून मित्रांनो, गाडी न्यावं का नको वाटायला असल्यातून. फुल पाणी, फुल पाऊस बघू शकता. बघा, आता चालत येत आहेत लोक तिकडून, ते मामा चालत येत आहे छत्री घेऊन. बघा, फुल पाऊस बघू शकता, पाणी किती फुल येत आहे स्पीडनं. बघा, रोडवर पाणी आलेलं आहे. बघा, मामा येत आहे, ते आता छत्री घेऊन येत आहेत मामा. बघा, मी पाण्यामध्ये थांबलेलो आहे, पाणी रोडवर आलेलं आहे सध्या. एवढं.